उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठ्या समजल्या जाणाऱ्या नारायणगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची निवडणूक आज उत्साहात पार पडली. यावेळी माजी लोकनियुक्त सरपंच योगेश पाटे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नारायणगाव ग्रामपंचायत सरपंच पदाचा पदभार आज डॉक्टर शुभदा वाव्हळ यांनी स्वीकारल्यानंतर उपसरपंच पदाच्या निवडणुकीसाठी माजी सरपंच योगेश पाटे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याची घोषणा डॉक्टर शुभदा वाव्हळ यांनी केली. श्री मुक्ताबाई हनुमान ग्रामविकास पॅनलच्या वतीने 17पैकी 16 जागा जिंकून तसेच लोकनियुक्त सरपंचपदी डॉक्टर शुभदा वाव्हळ यांची भरघोस मतांनी निवड झाल्यानंतर उपसरपंचपदी कोण विराजमान होणार याची उत्सुकता सर्वच ग्रामस्थांना लागली होती. गेल्या 5 वर्षाचा असलेला सरपंचपदाचा अनुभव तसेच मोठ्या ग्रामपंचायतमध्ये अनुभवी व कुशल नेतृत्व केलेले व प्रशासनाचीच प्रभावी जाण असलेले माजी सरपंच योगेश पाटे यांच्याकडेच उपसरपंच पदाची जबाबदारी द्यावी अशी भावना सर्वच सदस्यांसह पॅनल प्रमुख संतोष नाना खैरे, संतोष वाजगे, ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, सूरज वाजगे यांनी आग्रह केल्यामुळे उपसरपंचपदी योगेश पाटे यांची निवड एकमताने करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री वाघमारे भाऊसाहेब यांनी काम पाहिले. याप्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आशाताई बुचके, विघ्नहर साखर कारखान्याचे संचालक तथा नारायणगाव विकास सोसायटीचे chairman Santosh Nana Khaire, vice chairman Kiran Wajge, Rambhau Todkari, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी, विकास तोडकरी, डॉक्टर पंकज वावळ, अनिल दिवटे, निलेश गोरडे, माणिक मावळे, शरद दरेकर, आशिष माळवतकर, राजेंद्र पाटे, प्रल्हाद पाटे, ग्रामविकास अधिकारी नितीन नायकरे तसेच अनेक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडणूक प्रक्रिया पार पडण्यापूर्वी ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात येणाऱ्या सुमारे 1.5 कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
ग्रामपंचायत नारायणगाव येथील उपसरपंच निवडणुकीकरिता योगेश, अर्थात सगळ्यांच्या मनातील आमदार योगेश बाबू, म्हणजे योगेश उर्फ बाबूभाऊ नामदेव पाटे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्या कारणाने त्यांना बिनविरोध निवडणूक होऊन उपसरपंच झाले, यासाठी त्यांचे मनापासून अभिनंदन आणि खूप शुभेच्छा सर्व सदस्यांना आणि मला देखील खूप शुभेच्छा.
मला त्या ठिकाणी धर्मस्थळ मंदिरात धर्मरायाचं जे मंदिर आहे त्याच्यासमोर मी काल मला कलेक्टर साहेबांचा आणि सीओचा फोन आला, तर दोन गावं निवडली मी. त्याच्यामध्ये पारुंडे त्या ठिकाणी महिला अस्मिता भवन केलं मी, त्या जागा उपलब्ध त्यांच्याकडे होती, त्यांना 20 लक्ष दिले. आणि तुम्हाला तिथे भाऊला विचारलं, बाबू भाऊला, तर ते म्हणाले की 10 लक्ष रुपयामध्ये 5 लक्षात पण होऊ शकतं, पण 10 लक्ष रुपये तुम्हाला पहिली गिफ्ट.
पण इथे तेवढे आहेत. दुसरा संतोष 2 नंबर वॉर्ड, तो पण असा आहे संतोष दांगट की त्याला वॉर्ड सोडून काही सुचत नाही आणि म्हणून त्याला तरी देखील बायकोला खूप मेहनत करावी लागते. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ज्यांनी ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि जो आपला माणिक थोड्याशा मताने मागे आला, परंतु विश्वास देते की कार्यकर्ता एकदा उभा राहिला, त्याने एकदा चुणूक दाखवली चायवाले मोदी तुमच्यासाठी की त्याला संधी भविष्यात जसं दुधात साखर मिसळावी तसा 17वा जो सदस्य निवडून त्या पॅनलमधून जुबेर भाऊ आला असला तरी तो आज कुठे बसलाय? इथे या सभागृहात. उद्या आपल्याला दुधात साखरेत मिक्स व्हायचंय आणि कळू देखील द्यायचं नाहीये, का तर विकास झाला पाहिजे. नाहीतर मी आणि माझ्या वॉर्डातल्या लोकांनी ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि बरोबर मला निवडून दिलं, त्यांचा विश्वास मी गमावेल ही भावना त्याच्या मनात आहे, म्हणून तो या ठिकाणी या सभागृहात दिसतोय. आणि ज्या शिलेदारांनी या निवडणुकीमध्ये भरघोस अशी आपलं योगदान, वेळ, काळ, भान सगळं दिलेलं आहे त्यांचं कौतुक केलं पाहिजे, कारण प्रत्येकाचं याच्यात त्यांनी त्यांचं काम केलं. आता वाणी कधी कधी अपवाद असतात, परंतु असंही लागतं, कोणीतरी असंही लागतं असं म्हणावं लागेल. परंतु प्रत्येकाने आपल्या भूमिका बजावत असताना या ठिकाणी मला असं वाटतं की असं जर घडलं नाही तर निवडणुकांची रंगत येत नाही. परंतु निवडणूक करत असताना मी माझी भूमिका स्पष्ट ठेवली होती. का तर निवडून आणायचं असेल तर बाबूभाऊ ज्या वेळेला पहिल्यांदा आपण मागच्या वेळी सरपंच केले त्याच्या आधी वर्षभर त्याचं नियोजन आयोजन मी केलं होतं. का तर मला नारायणगाव काबीज करायचं होतं आणि त्या काळामध्ये देखील तुम्ही लोकांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास सार्थक करत असताना मी या विभागाची त्यावेळी सदस्य नव्हती, परंतु खूनगाठ मारली होती की नारायणगाव आपल्याला काबीज करायचं आहे. कारण 7ला मी परत 7 वरून 9ला परत तिकडे त्या विभागात 12ला गेली आणि म्हणून तिकडे असली तरी माझं लक्ष नारायणगाववर होतं, कारण या विभागाचं नेतृत्व बाबूभाऊ आणि संतोष नाना करत होते. आणि नाना आज मंडल अध्यक्ष झाले, आज तालुक्याचे प्रमुख झाले भारतीय जनता पार्टीचे, परंतु आपलं गाव, माझं गाव, घरात उपाशी बाहेर उपाशी हा कुठल्याही कार्यकर्त्याला नेत्याला परवडणारं नसतं. त्यामुळे या ठिकाणी त्यांनी जी भूमिका बजावली की नेत्याकडे काम घेऊन जात असताना प्रत्येक विभागाचं काम प्रत्येक ठिकाणी इथल्या कुठल्याच सदस्याला निवडून आलेला माहीत नसेल की आपण किती कार्यालय फिरलो, कोण.
उभं राहत असतं. मागच्या वर्षी आशाताई कोच होत्या, फिटनेससाठी संतोष नाना होते.
मी सरपंच, मी कॅप्टन म्हणून जरी असलो तरी सुद्धा प्रत्येक जण प्रत्येकाच्या विभागामध्ये जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने काम करत होता. प्रत्येक जण 11 जणांची टीम होती, 17 जणांची होती, 11 जणांची. या पद्धतीने काम होतं. आणि म्हणून खरं तर गेल्या पंचवार्षिकला आपल्याला आजचा जो पाया आपला विजयाचा आहे तो गेल्या पंचवार्षिकला आपण भरलाय. त्याच्यामुळं ही सगळी आजची आपल्याला घौडदौड नानांनी सांगितलं त्यांच्या त्याच्यात की आपल्याला हे इलेक्शन अत्यंत सहजपणे, फारसं कष्ट न घेता, लोकांना काही सांगायची गरज नाही पडली. ते फक्त मला वाटतं की गेलेल्या विकास कामांच्या माध्यमातून, विकास कामांबरोबर सातत्याने जेव्हा जेव्हा समाजातील प्रत्येक घटकाला जेव्हा जेव्हा गरज पडली त्या त्यावेळेस उभं राहायचा प्रयत्न आमच्यासारख्या सगळ्या मंडळींनी केला. मग त्यामध्ये फक्त सदस्य आहेत का, सरपंच आहे का? नक्कीच नाही. इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक माणूस तो आपल्याशी जोडला गेला. ज्या ज्या वेळेस त्याला जी जी जबाबदारी दिली गेली त्या त्या त्याच्या ह्या सगळ्या कार्याचं यश म्हणून आजच्या या इलेक्शनच्या निकालाकडं आणि आजच्या या सरपंच पदाच्या त्याच्याकडे आहे. खरं तर एवढ्या मोठ्या संख्येने, एवढ्या मोठ्या विश्वासाने जेव्हा आपल्यावर लोक विश्वास टाकतात, बागेश्वरनी सांगितलं किंवा ताईंनी सांगितलं की जबाबदारीचं भान जे आहे ते मात्र आपल्याला आल्या पाहिजे आणि आलंच राहा ते.
थोडंसं नाही म्हटलं तरी सरपंच आणि बाकी सदस्य, काही सदस्य आहे आम्ही, तो काही प्रशासनावर काम करत असताना त्या ठिकाणी सगळ्यांनी एकमुखाने सांगितलं आणि म्हणून भाऊरावांनी मला परवा संध्याकाळी सांगितलं, तुम्ही म्हणशाल तो निर्णय मला केलं, माझी इच्छा नाहीच आहे. मी लोकनियुक्त सरपंच राहिलो, उपसरपंच म्हणून कोणाला काही काम करून घ्यायचं झालं तर सर्व सदस्यांनी सांगितलं की काही काळापुरतं का होईना पण भाऊ उपसरपंच म्हणून त्या ठिकाणी काम करू दे आणि आपल्या सगळ्यांचा विचार घेऊन त्या ठिकाणी भाऊ उपसरपंच म्हणून आज सरपंच ताईंनी या ठिकाणी घोषणा या ठिकाणी जाहीर केली. आणि आज.
खरं तर मुक्ताबाई हनुमान ग्रामविकास पॅनलने हे निश्चितपणे दाखवून दिले की आज जरी सरपंच आणि उपसरपंच या ठिकाणी जरी पदभार स्वीकारायच्या अगोदर या ठिकाणी आशाताई असेल, संतोष नाना असेल व सगळ्यांच्या माध्यमातून आज नारायणगावमध्ये अनेक भूमिपूजन त्या ठिकाणी झाले. पदभार स्वीकारायच्या अगोदर जर इतकी भूमिपूजन होत असेल तर निश्चितपणे आम्ही सगळ्यांनी हे दाखवून दिले की आम्हाला पदापेक्षा जबाबदारी महत्वाची आहे. म्हणून आपण सगळ्या गावाचे जे प्रमुख भूमिपूजन निश्चितपणे या माध्यमातून आपण त्या ठिकाणी झाले. आणि मी याच्याबद्दल खरं तर आशाताई असेल, नाना असेल, सगळ्यांच्या मनापासून खरं तर आभार व्यक्त करतो.